जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे साधना करताना घ्यावयाची काळजी. साधना करताना काय काय काळजी घेतली पाहिजे या अनुषंगाने आजचा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतोय. तो व्हिडिओ मित्रांनो पूर्ण पहा, याचा तुम्हाला फायदा निश्चित होईल. मित्रांनो, सर्वप्रथम साधना करत असताना तुमचं देवता तुम्ही नियुक्त करत असता की कुठल्या देवतेची तुम्हाला साधना करायची, तो देवता तुम्हाला का आवडतो नाही का? तर देवता तुम्हाला का आवडलाय तो आणि खरंच आवडतोय का? असं तर नाही ना मित्रांनो की टीव्हीला टीव्हीला सिरियल बघून तो देवता तुम्हाला आवडतोय आणि टीव्हीची सिरियल बंद बंद झाली आणि दुसरी सिरियल चालू झाली तर तो देवता आवडायचा बंद होऊन दुसरा तुम्हाला देवता आवडायचा चालू होईल, असं तर तुमचं झालेलं नाही ना. हे तुम्ही स्वतःचा शोध स्वतः घ्यायचा आहे, आपण आपणाशी शोधून पाहिजे. आमच्या इथं एक जण असा होता माणूस गावात, पूर्वी काळूबाईचा पिक्चर निघाला होता, काळूबाईचं चांगलं की ते काळूबाईचं चांगलं म्हणायचं आणि काळूबाईचं लय भक्ती करायला लागला. तिथनं मग परत सिरियल बदलली, ती खंडोबाची नाही का सिरियल, ते खंडोबाचं आलं की लगेच त्याने भंडारा बिंडारा लावला की येळकोट येळकोट जय मल्हार, ते पिवळा फाड्यान पिवळं सगळं त्याचं ती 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 रूपरेषा त्याची बदलली, ते खंडोबाचंच लय भक्ती करायला लागलं. त्याच्यानंतर मग स्वामी समर्थांचं, बाळूमामाचं, आता नवनाथाचं, असं ती जशी सिरियल बदलत्याल टी व्हीच्या तसं तसं ते ते चेंजेस त्याच्यात होते. आणि अशी बरीच आहेत. आता चितावना बाद बघतो आपण, जसं आमच्या इथं आहे असा व्यक्ती तर निश्चितपणे तुमच्या गावात पण असतील, अशी बरीच माणसं असतात की जी ते सिरियल बदलले की ती देवता बदलून टाकतात. तुमचं तसं आहे का? ही तुम्ही पहिल्यांदा तुम्ही तसं आहे का ही शुद्ध करून घ्या. देवता फिक्स पाहिजे तुमचा की मी ह्या देवाचा भक्त आहे बाबा. तुमच्यावर संकट आल्यानंतर ना ज्या देवतेचं तुम्हाला स्मरण होतं सर्वप्रथम तो देवता तुमचा आहे. मित्रांनो, आनंदात असताना तुम्ही सगळ्यांना हाका मारतात, तुम्हाला लय मित्र जी भेटतील आनंदात. आनंदात असल्या स्वाम्या गोम्या सगळे येणार तुमच्यापाशी. पण जिथं दुःखात आहे तुम्ही, तुमच्या खरोखर संकट आहे, तिथं तुम्हाला कोणाची आठवण होते? जिथं तुम्हाला सगळं मोठ्या संकटात सापडल्यानंतर हत हताश झाल्यानंतर तुम्हाला कुठल्या मित्राची, कुठल्या पाहुण्याची, कुणाची आठवण होते तुम्हाला? तोच व्यक्ती तुमच्या जवळचा आहे. तसंच संकटात सापडल्यानंतर ज्या देवतेची तुम्हाला स्मृती होती, स्मरण होते ज्या देवतेचं, ती देवता तुमचा देवता येतो, तो तुमच्या हाकेला धावत असतो. म्हणून तर तुमचं अंतर्मन त्याला त्या टायमिंग, अंतर्मन खोटं बोलत नाही ना, अंतर्मन सांगतो बरोबर ह्या देवतेला स्मरण तर तुझं ही संकटात तू सापडलं, ही देवता तुला मदत करत. तर ते तसं आहे. मग त्या टायमिंगला हे सिरियल विरियल हे सगळं ते निघून जातं. त्या टायमिंगला खरा जे देवता आहे तोच तिथं ते स्मरण होतं. कुळदैवत असेल किंवा त्याचं जे लहानपणापासून इष्टदैवत त्याने भासलेलं असेल, त्याच्यापाशी त्या देवतेचं तत्व असेल, तर स्मरण होत असते अशा वेळेला. हे या माध्यमातून सांगतो. तर देवता तुमचा ते फिक्स करून तुम्ही घ्या. आणि जर देवता नसेल तर तुम्ही नवीन देवतेची एखादी साधना करायची असेल तुम्हाला तर करू शकता, काही विषय नाही. त्याच्यानंतर गुरु, गुरु हे महत्वाचा घटक आहे.
गुरु त्या गुरुंनी केलेले असले पाहिजे त्या गोष्टी साधना, नाही का. त्या गुरुंनी त्याच्या स्वतः साधना केलेल्या असल्या पाहिजेत, उपासना केलेल्या असल्या पाहिजेत, तर त्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही त्या साधना नवीन करू शकता. पोहाय शिकत असताना जर का तुम्ही बुडला तर पोहाय शिकवणाऱ्याचं काम असतं बुडीत देऊन तुम्हाला तळातनं वर काढायचं. तसंच साधना तुम्ही करताय, तुमच्याकडून चूक झाली तर त्याची भरपाई कशी केली पाहिजे, इथं काय केलं पाहिजे हे ते गुरुला माहीत पाहिजे की शांत कसं करायचं. तर ते असं आहे. चुकता चुक गुरु तर तुम्हाला चुकून देणार नाहीच, सांगतच असतो तो. गुरुला विचारल्याशिवाय का तुम्ही काय करायचं पण नाही. जंगलात गेल्यानंतर न जो सांगत असतो ना कोच की इकडे जायचं नाही, ह्याच रस्त्याने जायचं आहे, ते एरियात वाघ आहेत, अस्वल आहेत, इकडे इथनं पुढे जायचं नाही, ते फॉलो करायचे तुम्ही, नाही का. साधना करत असताना पण जे गुरु सांगतोय त्या प्रमाणात, तेवढ्या प्रमाणात त्याचं ऐकायचं. मनाने करायला गेला तर मग तुम्हाला मग त्याचं मोल चुकवावं लागत असते, असं पण आहे मित्रांनो. आता हा एक विषय झाला. त्याच्यानंतर ना आता आसन कर जप करत असताना काय काय काळजी घ्यायची. तर जप करत असताना मित्रांनो, साधना करत असताना, जप करत असताना दिशाचं एक महत्व असते. पूर्व दिशा करायची का उत्तर दिशेला मुख करून करायचे, कुठल्या दिशेकडे तुम्ही तोंड करून साधना करणार ते गुरूंनी सांगितलेलं असते, त्याच दिशेला तोंड करून साधना करायची. त्याच्यानंतरचा विषय आसन कुठलं घ्यायचं ते गुरूंनी सांगितलेलं असते, तेच आसन घ्यायचे. मी माझ्या चॅनेलवरती सांगितलेलं एक व्हिडिओ आहे माझा आसनाव, नसेल बघितलं जाऊन बघा तुम्ही व्हिडिओ, आसन कुठलं घ्यायचं, आसनाचं पण महत्व असतं. त्याच्यानंतरचा विषय आहे की जप करत असताना भोग नैवेद्य समोर ठेवायचा आहे. नैवेद्य की नैवेद्य जर समोर ठेवला तर देवताची जी तत्व किंवा योगिन्या किंवा गण येत असतात तुमच्या जपाने प्रभावित होऊन, त्यांच्या सन्मानार्थ ते ठेवलेलं असतं नैवेद्य. लाडू ठेवू शकता, बुंदी ठेवू शकता, दूध ठेवू शकता, खीर ठेवू शकता, साखर ठेवू शकता, जे उपलब्ध आहे ते, जे तुम्ही खाताय, जे तुम्हाला मिळते ते. असं नाही की तुम तुम्ही गरीब आहे, तुम्हाला तुम्ही रोज सोन पापडी आणि रबडी ठेवायची नाही. चटणी भाकरी खात असाल चटणी भाकरी तिथे ठेवा. त्या चटणी भाकरीपासून तुम्हाला रबडीपर्यंत न्यायचं काम त्या शक्तीचं जिचं तुम्ही पूजन करताय. समजलं का मला काय बोलायचं? तुम्ही शिळी भाकरी तुम्हाला मिळते, ताजी भाकरी मिळणार नाही तुम्हाला, तुमची परिस्थिती गरीब आहे, तुम्ही देवाला शिळ्या भाकरीचा नैवेद्य दाखवा, पंचपक्वान्न बनवू नका त्याच्यासाठी, कळलं का? तुम्ही शिळी भाकरी खाता, शिळीच भाकरी त्याला तिथे दाखवा, पण तेच दाखवा जे तुम्हाला मिळते, जे तुम्ही खाताय, समजलं का? मग तुमची हळूहळू ती त्याला जर खायचं असेल ना पंचपक्वान तर तो तुमची ऐपत बदलल नील, तो असं करेल की तुम त्याला पंचपक्वान मिळलं पाहिजे. देवाला वाईट फळं, काही लोक जातात दुकानात म्हणतात देवासाठी फळं पाहिजेत, किडकी नासकी फळं आणतात, ते तसलं करू नका, नका ना देऊ फळ, द्यायचे तर ते, ते द्या जे तुम्ही खाताय, ते देऊ नका की जे तुम्ही खाऊ शकत नाही. असलं काय ही गुन्हा कधी करू नका, ही पाप आहे, लक्षात घ्या.
चांगल्या पद्धतीने करा, नाही तर तो तुम्हाला मिळते ते करा. तर जप करत असताना अजून एक गोष्ट आहे मित्रांनो, की माळ हातातनं सुटली नाही पाहिजे तुमच्या. जप करत असताना माळ हातातनं सुटली नाही पाहिजे. तुमच्या हातातनं माळ सुटती खाली पडती सारखी. तुम्ही तुम्ही याचा अर्थ सिरियस नाही साधनेबाबतीत. गोमुखी वापरायची, गुरुने सांगेल त्या रंगाची वापरायची, त्याचं महत्व आहे. माळ कुठली वापरायची त्याचं पण महत्व आहे. माळ जी सांगितली तीच वापरायची. माळ गुरु म्हणला कमळाची वापरायची, कमळ कमलाक्षाची, कमलगट्ट्याची तर कमलगट्ट्याचीच वापरायची. रुद्राक्ष सांगितलाय तर रुद्राक्षच वापरायची. स्फटिक सांगितलंय तर स्फटिक, काळा हकीक सांगितलंय तर काळा हकीक, रक्तचंदनाची माळ सांगितली तर रक्तचंदनाचीच वापरायची. जे सांगितलंय तेच महत्वाची गोष्ट आहे. मनाने बुद्धी नाही चालवायची, तुम्हाला माहिती नसते त्यातल्या गोष्टी, ही पण महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतरचा विषय आहे कपाळाला गंध कुठला लावायचा. गुरुने सांगितलं तर रक्तचंदन वापरायचं, रक्तचंदनच वापरायचं आहे. गुरुने सांगितलं पिवळा चंदन वापरायचं, पिवळा. हळद सांगितली हळदच वापरायची. कुंकू सांगितले कपाळाला लावायला कुंकूच वापरायचे. जे गुरु सांगेल ते त्या महत्व आहे. तर मित्रांनो असं पण आहे. भस्म सांगितलं तर भस्म वापरा, बुक्का सांगितला बुक्का वापरा. म्हणजे आपापल्या संप्रदायाच्या प्रमाणे आपापल्या ते ते आहे. त्याच्यानंतरचा विषय की ज्या गोष्टी वर्ज्य सांगितल्यात गुरुने त्या वर्जित, त्या गोष्टी नाही करायच्या. आलं का तुमच्या ध्यानात? ही एक महत्वाची गोष्ट आहे. अजून साधना झाल्यानंतर ओम शक्राय वषट असं म्हणून आसनाखाली पाणी सोडायचे आणि ते पाणी दोन थेंब कपाळाला लावायचे. तुमची साधना तुमच्यापाशी राहावी, सेफ राहावी, शक्तीने ती साधना चोरून त्याचं पुण्य घेऊन जाऊ नये, म्हणून ही गोष्ट महत्वाची, हे या माध्यमातून सांगते. साधना करत असताना आचमन, प्राणायाम, पवित्रीकरण ह्या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत. काही ॲडव्हान्स साधना करताना दिशाबंधन, दिग्बंधन, आसन पवित्रीकरण हे पण आहे. ते हायर लेवलला पुढं पुढं जसं तुम्ही जाताल तसं तसं ते हळूहळू तुम्हाला मिळत राहतील त्या गोष्टी. असं पण आहे, लगेच सगळं नाही, पहिलीतल्याच पोराला सगळं गुणाकार भागाकार नाही, स्टेप बाय स्टेप. असं पण आहे मित्रांनो बऱ्याच गोष्टीत, आणि एवढ्या तर गोष्टी आहेत. आता महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर तुम्ही सर्वप्रथम साधू संतांच्या विचारा, गुरु जे सांगतोय ते शास्त्रात आहे का? शास्त्र, गुरु आणि अनुभव या तीन गोष्टी एकत्र चालल्या पाहिजेत मित्रांनो. गुरु सांगतोय ते अनुभव तुम्हाला येतोय, मग तुमच्या आधी कुणालाच आला नाही असं नाही, लक्षात घ्या. तुमच्या अगोदर ज्यांनी साधना केली त्यांना सुद्धा ते अनुभव असतात. तर गुरु जे सांगतोय त्याला आधार आहे का, ते गुरुला कळतंय बाबा हे साधनेने हे होत. तर शास्त्रात सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अनुभव आले असले पाहिजेत, शास्त्र संमत पाहिजे तुमचे अनुभव, गुरुचं शास्त्राचं एक वचन आलं पाहिजे. म्हणजे अनुभव, गुरु आणि शास्त्र तिन्हीचं एकमत झालं पाहिजे. समजलं का मला काय म्हणायचं इथे? हे असं आहे, शास्त्र, गुरु आणि अनुभव तुमचा हे आलं पाहिजे. एक शास्त्र एकीकडे चाललंय, गुरु एकीकडे चाललाय, अनुभव तिसरीकडे चाललाय, एक मेळ नाही, संपला विषय, फिनिश. इथं सगळा हरीच तुमचा पालनहार आहे. मग तिथं तिथं काही विषयच येत नाही. असं पण आहे मित्रांनो. अजून एक गोष्ट आहे महत्वाची, त्याला एक स्पर्श जाता जाता करतो, नियत. तुम्ही जी साधना करताय नाही का, तुमची तुम्ही जी साधना करताय ती तुम्ही का करताय, तसं गुरुने तुम्हाला का दिले, नियत काय तिथं, नीतिमत्ता, गुरुची जे हेतू तुम्हाला साधना देण्याचा काय हेतू आहे, तुम्ही काय घेताय, हे सुद्धा पारलौकिक पारमार्थिक हेतू आहे, फायनान्शियल हेतू आहे, कमर्शियल आहे, काय आहे ते तुमचं तुम्ही त्याचं परीक्षण करून तुमचं तुम्ही निश्चय करायचा आहे. योग तुमचं तुम्ही सत्सद विवेक बुद्धीने विचार करायचा आहे, विवेक बुद्धी वापरायची. एकनाथी भागवत, ज्ञानेश्वरी, साधू संतांचे चरित्र, रामकृष्णांचे <clears throat> चरित्र, वचनामृत इत्यादींचा आधार तुम्ही घ्यायचा आहे. त्याच्यातनं तुम्ही निश्चय करायचा आहे की कुठल्या पद्धतीने चालायचं. शिदुरी तुम्ही ती घ्या साधू संतांनी सांगितलेली, आणि मग चाला, तुमचं पायाला काटा मोडणार नाही. असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे माझा की अध्यात्माच्या नावाखाली तुम्ही पाखंडमध्ये नाही फसला पाहिजे. पाखंड पस पाखंड आणि भोंदूगिरीतनं तुमचं रक्षण होऊन तुम्ही ॲक्च्युअल शा ॲक्च्युअल मार्गाकडे तुम्ही वळला पाहिजे. ह्याच अनुषंगानं मी व्हिडिओ बनवतोय, दुसरा माझा कुठला हेतू नाही. तर ह्याला कारण आहेत तुम्ही अट्रॅक्ट होण्याची. ती सेरेमिकच्या माळा नाही का, मुंडा मुंडकांच्या मिळतात ना, उंटाच्या उंटाच्या हाडकाच्या माळा बघा मिळतात बाजारात, मानव नरमुंड माळा उंटांच्या हाडकाच्या, त्या घालायच्या. ते काय काय काळं फाट लावायचं, ते इकडून इकडून काळा टिक्का लावायचा मोठा काहीतरी, लय शोबाजी केली ना लोक पण मोहित होतात आणि हे बळीचे बकरे बनून जातात. नका रे बाबांनो असलं काय करू. साधू संतांचं ते वाचा चरित्र, त्यांनी काय सांगितले त्याला अनुषंगाने बघा, नाही का, कशासाठी तुम्ही हे करताय हेच मला सांगायचे या व्हिडिओच्या माध्यमातून. जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आणि साधना करायची असेल प्रॉपर रामकृष्णांच्या विचारधारेवरती काली मातेची बटुक भैरवांची, तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.